हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बातमी कशी तयार करतात ते पाहणार आहोत. तर इथे पहा, शारदा विद्यालय, बजाज नगर, भंडारा विज्ञान दिन सोहळा. विज्ञान दिनानिमित्त वैज्ञानिक साहित्य प्रदर्शनाचे आयोजन, उद्घाटन डॉक्टर श्री विलास बोधनकर, प्राणीशास्त्र विभाग प्रमुख, DP महाविद्यालय, भंडारा. भंडारा येथील सर्व शाळातील विद्यार्थ्यांनी प्रदर्शनास भेट दिली. तर याच्यावरून आपल्याला बातमी तयार करायची. आणि हा क्वेश्चन कधी आला होता? जुलै 2019ला दहावीच्या बोर्ड पेपरला हा क्वेश्चन आलेला आहे. तर बघा, विज्ञान दिनानिमित्त आयोजित प्रदर्शन सोहळ्याची बातमी तयार करून लिहा. जनमत, छोट्या वैज्ञानिकाच्या वैज्ञानिक साहित्याचे प्रदर्शन, विज्ञान दिन सोहळा उत्साहात संपन्न. दिनांक 1 मार्च. आमच्या प्रतिनिधीकडून भंडारा येथील बजाजनगर येथील शारदा विद्यालयात विद्यार्थ्यांनी दरवर्षीप्रमाणे 28 फेब्रुवारी या दिवशी विज्ञान दिन उत्साहात साजरा केला. विज्ञान दिनानिमित्त विविध शाळातील वैज्ञानिक साहित्य प्रदर्शनाचे आयोजन आदर्श विद्यालयातर्फे करण्यात आले होते. जिल्ह्यातील DP महाविद्यालयाचे प्राणीशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर विलास बोधनकर यांच्या हस्ते सदर प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर बोधनकर यांनी प्रदर्शनातील विविध साहित्य पाहिल्यानंतर ते तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत हे वैज्ञानिक साहित्य प्रदर्शन सर्वांसाठी खुले होते. विविध विज्ञानोपयोगी साहित्यांची माहिती घेण्यासाठी भंडारा येथील सर्व शाळातील विद्यार्थ्यांनी सदर प्रदर्शनास भेट दिली. अशा प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमधील वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होतो व त्यांच्या विचारांना नवी दिशा मिळते, असे मत या प्रसंगी अनेक पालकांनी व्यक्त केले. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching.